अरे, मेरे पीछे पीछे कहाँ आ रहे हो line में? ये सब line में थोड़ी आता है, जहाँ जगह मिली निकल जाओ.
भाभी, वो स्कूल में जैसे line में खड़े रहते हैं वैसे ही.
नहीं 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 नहीं, आजकल वो कौन देखता है? अरे, एकदम निकल जाओ, जहाँ जगह मिली. वो तो सब हो गया, पुराना हो गया. अभी line milli तो निकल जाने का, बराबर है ना? निकलो जल्दी.
नहीं नहीं भाभी.
अरे निकलो बाबा, ऐसे नहीं होता, ऐसे line में थोड़ी निकलते रहते हैं. ये कहाँ से सीख लिया तुमने? निकलो.
नहीं नहीं.
देखिए, जय हिंद, नमस्कार. भारत माझा देश आहे, सारे Bharatiya माझे बांधव आहेत. इथे विविधतेने नटलेल्या सर्व परंपरांचा मला अभिमान आहे. इथल्या सर्व नियमावलींना पाळण्याची रिस्पॉन्सिबिलिटी माझ्यावर आहे. हे मी घातलं आहे आपल्या प्रतिज्ञेमध्ये. खरंच प्रतिज्ञा बदलवण्याचा मला काही एक अधिकार नाही, पण इथल्या सर्व नियमावलींना जर आपण रिस्पॉन्सिबली सांभाळायचा प्रयत्न केला तर हाच भारत देश एक अमेझिंग देश म्हणून सर्व जगावर आपण नीट सांगू शकू की बघा, आम्ही संस्कारांनी, रूढी, परंपरा आणि कितीतरी रिस्पॉन्सिबिलिटीनी आम्ही या भारत देशाला रिप्रेझेंट करतो आहे. माझ्या अंगावर काटा येतो जेव्हा मी हे म्हणते की मी एक Bharatiya आहे. Bharatiya असण्याचा मला माज आहे, मला प्राऊड फिलिंग आहे. I am a proud Bharatiya. किती छान वाटतं ना. 26 जानेवारी, रिपब्लिक डे, या दिवशी म्हणे कॉन्स्टिट्यूशन ॲक्च्युअली आपल्या एक्झिक्युशनमध्ये आलं. मग आज मी तुम्हाला एक छोटीशी स्टोरी सांगते याच रिपब्लिक डेची. बी अ ResponsibleTraveler या छोट्याशा वाक्याच्या अंतर्गत मला तुम्हाला एक छोटंसं एक्सपिरियन्स शेअर करायचा आहे, असं म्हणूया. Be a responsible traveler, oh yes, we are. आपण सगळे खूप रिस्पॉन्सिबली ट्रॅव्हल करतो. आपण व्यवस्थित तिकीटं काढतो, आपण व्यवस्थित या ट्रॅव्हलिंग रिसोर्सेसचा नीट वापर करतो, आपण या ट्रॅव्हलिंग टायमिंग्सला नीट फॉलो करतो. अरे, फ्लाईट सुटलं तर उगाच पैसे बसतील ना डोक्यावर, म्हणून का होईना आपण वेळेवर फ्लाईट पकडायला जातो. तुमच्यापैकी अनेकांनी फ्लाईटचा प्रवास नक्कीच केला असेल. या फ्लाईटच्या प्रवासात मी मागच्या 12 वर्षांमध्ये हजारो फ्लाईट्स बहुधा ट्रॅव्हल केल्या, इंटरनॅशनल पण आणि डोमेस्टिक पण. पण जेव्हा इंटरनॅशनल ट्रॅव्हल करायला गेली तेव्हा तिथल्या डोमेस्टिक ट्रॅव्हलमध्ये हे लक्षात आलं की त्यांच्यामध्ये आणि आपल्यामध्ये एकच फरक होता. ते खरंच त्यांच्या देशातल्या लावलेल्या नियमावलींना खूप प्रामाणिकपणे पाळतात. आपल्या इथे डोमेस्टिक ट्रॅव्हल्सला किंवा इंटरनॅशनल ट्रॅव्हल्सला जेव्हा एक्झिट होत असतात, म्हणजे आपण डीबोर्ड होत असतो फ्लाईटमधनं, त्यावेळेला सगळेजणं एकत्र उठून केबिन लगेज बाहेर काढायचा प्रयत्न करतात. बेसिकली रिस्पॉन्सिबल ट्रॅव्हलरचं किंवा रिस्पॉन्सिबल पॅसेंजरचं एकच काम आहे, फर्स्ट रो फर्स्ट, म्हणजे रो बाय रो एक्झिट करायचे आहेत, पण फर्स्ट रो फर्स्ट, मग सेकंड रो, मग थर्ड रो, मग फोर्थ रो. बाकी सगळ्यांनी बसून राहायचं आहे तोवर जोवर समोरची रो क्लिअर होत नाही. नाही तर एकमेकांच्या अंगावर हात बीत टाक टूक करून तिथे असलेल्या अगदी यंग पॅरेंट्सपासनं, आजी आजोबांपासनं, एखाद्याच्या हाताला दुखापत झालेली असते त्या व्यक्तीपासनं सगळ्यांना सरसकट आपण आपल्या बॅगा धडाधड मार मुदड करत कुठं जायची घाई असते, I don't know. Anyway, check in luggage नंतरच येणार आहे. तुम्हाला तुमच्या चेक इन बेल्टवर जाण्यासाठी बस किंवा तिथे पोचण्यासाठीचा रिसोर्स मिळणारच आहे. तुम्ही पोचल्यानंतर तुमचं लगेज तुमच्याजवळ मिळणारच आहे. मग घाई कशाची आहे? 29व्या नंबरवर असलेला माणूस पहिल्यांदा तिथे ती ते जे जिना लागतो ना, तेव्हा तो उठून बसतो. गरज नाही. फर्स्ट रो फर्स्ट, म्हणजे रो बाय एक्झिट जर केलेत तर आपण एक रिस्पॉन्सिबल ट्रॅव्हलरचं काम सोपं करू आणि आपल्यावरची ही रिस्पॉन्सिबिलिटी आपण सगळेजण मिळून नीट पार पाडू. तो एक्झिट करत असताना बरेचदा बऱ्याच लोकांना बॅगा कधी डोक्याला, कधी खांद्याला, कधी एल्बोला, तर कधी कुठं लागून किंवा धक्के लागून बरेचदा हे पण झालेलं आहे की लहान लेकरांना ती आई दूध पाजत असते, तिच्या हाताला धक्का लागून ते दुधाची बाटली त्याच्या घशात घुसते लिटरली. कशाला घाई करताय? आपण सगळेजण एक रिस्पॉन्सिबल traveler बनूया. मी याच्यासाठी हे सांगायचा प्रयत्न करते. अशा अनेक गोष्टी तुम्हाला 15 ऑगस्टपर्यंत आमच्या या चर्चासत्रातनं ऐकायला मिळणार आहेत. Be a responsible Bharatiya. नियमावलींचं पालन करा. भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहे. इथे विविधतेने नटलेल्या सर्व परंपरांचा मला अभिमान आहे आणि इथे लावलेल्या सगळ्या कॉन्स्टिट्युशनल रेग्युलेशन्सचा मला सार्थ अभिमान आणि रिस्पॉन्सिबिलिटी आहे, हे मी वचन देतो. अशी ती प्रतिज्ञा आहे. प्रतिज्ञा म्हणजे वचन या भारताला दिलेलं आपण पाळतोय. त्याच वचनांबद्दल आम्ही पूर्णब्रह्ममध्ये तुमचं स्वागत करतोय. लेडी ओरिएंटेड जेवढे कॉन्स्टिट्युशनल आर्टिकल्स अवेलेबल आहेत त्याचे सेक्शन नंबर किंवा त्याचे स्केड्युल्स किंवा त्याचे पार्ट नंबर जर तुम्ही आम्हाला सांगितलेत तर त्या व्यक्तीला 26% डिस्काउंट मिळणार आहेत बरं का. मग येत आहे ना पूर्णब्रह्मामध्ये एक रिस्पॉन्सिबल traveler म्हणून. मग आपण रिस्पॉन्सिबली सगळेच जण हा आपल्या लाईफचा ट्रॅव्हल सुखद आणि समन्वयाने पार पाडूया. धन्यवाद.